वंश न्यूज दलित पीडित वशोषित जनतेचा खनखनित आवाज काँग्रेस वाल्यांना सांगू इच्छितो की आम्हीच मोका हे साथ मे आजाव कारण आम्ही तर वंचित आहोत आम्ही इकडे वंचितांचा लढा उभा करायचा प्रयत्न करतोय इतके दिवस यांनी सत्तेच्या बाहेर ठेवलं लोक सत्तेच्या बाहेर ठेवत आहेत एक अजून ठरून सत्तेच्या बाहेर राहिलं तर काय फरक पडत नाही आम्हाला तुमच्या प्रॉपर्ट्या तुमचे शिक्षण संस्था तुमचे साखर कारखाने तुमचे सोयरे तुमचे नातेवाईक हे टिकून ठेवायचे तुम्हाला म्हणून तुम्ही सत्तेमध्ये जाण्यासाठी उलट्या उड्या मारताय आम्ही सत्तेमध्ये जायची आम्हाला काय इमिजिएट इच्छा नाहीये यावेळेस नाही गेलो तर पुढच्या वेळेस जाऊ पुढच्या वेळेस नाही गेलो तर दात उडून आतमध्ये जाऊ आम्ही डेस्परेट नाही होत सत्तेमध्ये आत्ताच्या आत्ता जायला तुमच्या पक्षाची अवस्था दोन टर्म सत्ता गेल्यानंतर काय आहे ती ती अख्ख्या भारताने बघितलेली आहे म्हणून परत एकदा म्हणतो मोका आहे सातमे आज कारण तुम्ही नाही घेतलं तर नाही घेतलं आपण लढणं सोडणार होत का आपण लढणं सोडणार होत का म्हणून मी इकडे म्हणतो की आपण जर लढणं सोडणार नाही होत आणि जसं चेतनला म्हणाले की साताऱ्याच्या सभेमध्ये सांगलीच्या सभेमध्ये सटण्याच्या सभेमध्ये धुळेच्या सभेमध्ये आजच्या आपल्या लोह्याच्या सभेमध्ये मुंबईच्या संविधान सन्मान महासभेमध्ये अकोल्याच्या धम्म मेळाव्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने परत एकदा तिची ताकद दाखवूनच दिलेली आहे आणि तुम्ही परत जमा घेतले नाही तरी आम्ही लढणं सोडणार पण आम्ही लढलो आणि परत एकदा अशोक चव्हाण घरी बसले सुशील कुमार शिंदे घरी बसले अमुक घरी बसले पृथ्वीराज चव्हाण घरी बसले पंधरा वीस खासदार पंचवीस तीस आमदार घरी बसले तर आमच्याकडे रण नंतर रडगाणं ऐकून घेणार नाही परत येऊन रडलं तर सरड ढोकून रडलं